सर्व गुरुजी लोक, ताई लोकांना नमस्कार. महा टी ई टीची परीक्षा खूप जवळ आलेली आहे आणि अशा वेळी जेव्हा आपण विषयाचा अभ्यास करतो त्यावेळी पी वाय क्यू हे अतिशय महत्त्वपूर्ण असतात. तर आज आपण पुन्हा एक पी वाय क्यू घेऊन आलेलो आहोत आणि ही पी वाय क्यू केव्हाची आहे तर एकोणीस जानेवारी दोन हजार वीसची आहे. आता ही जी एकोणीस जानेवारी दोन हजार वीसची जेव्हा आपण पी वाय क्यू बघूया त्या त्याचे तुम्हाला तीन फायदे मिळतील. पहिली गोष्ट असा की ह्या टी ई टीच्या परीक्षेमध्ये कसे प्रश्न येतात ते, त्यानंतर मराठी हा स्कोरिंग विषय आहे आणि याच्यामध्ये पैकीच्या पैकी कसे घ्यायचे, मग तो पेपर एक असो की पेपर दोन असो. आणि तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हे जे प्रश्न आहेत हे आलटून पालटून प्रत्येक प्रश्न प्रश्नपत्रिकेमध्ये येतात. यानंतर जे आपण प्रश्न बघूया, अगदी थोड्या वेळामध्ये तुमचे तीसपैकी तीस मार्क कसे होतील हे आपण निश्चितच प्रयत्न करूया. तर चला आपण प्रश्नपत्रिकेला सुरुवात करूया. ही जी काही पी वाय क्यू परीक्षा आहे ही दोन हजार वीसची आहे, एकोणीस जानेवारी दोन हजार वीस. तर आपण स्क्रीनवर बघू शकतो. तुम्ही जर मोबाईलवर जर बघत असाल तर एकच विनंती आहे की मोबाईलची स्क्रीन तुम्ही आडवी करा, मग तुम्ही पोळ्या लाटून लाटून करा किंवा कपडे किंवा भांडे धुताना करा. नाही मॅडम बाईकडे भांडेवाली बाई असते, फक्त मॅडम बाई पोळ्या किंवा भाजी करू शकतात, तरी पण काही प्रॉब्लेम नाही आहे. स्क्रीन आडवी करा आणि पटापट आपण काय करूया, सुरुवात करूया. इथं काय म्हटलेलं आहे, विजोड शब्दजोडी ओळखा. विजोड ज्याच्या काही जोड नाही, तर घर उंबठा, घर उंबरा, घराला उंबरा असतो. फूल, त्याच्यानंतर ताटवा असते, पाऊल वाटा, पण घोडा गोठा असं होत नाही. म्हणून विजोड जोडी जोडी कोणती होईल, पर्याय क्रमांक चार होईल. तुम्हाला काहीच माहिती नसेल तरी तुम्ही इथं तुक्का पण लावू शकता, कारण की पहिले जे तीन आहेत ते आपण बोलतो, पण घोडा गोठा असं आपण कधीच बोलत नाही. त्यानंतर ही पी वाय क्यू आहे जी प्रश्नपत्रिकेमध्ये बोर्डाच्या सॉरी बोर्डाच्या म्हणतो आम्ही, बोर्डावाल्यांना शिकवतो ना, तर टी ई टीच्या परीक्षेमध्ये आलेले आहेत. त्यानंतर विरुद्धार्थी शब्दाची अचूक जोडी कोणती, विरुद्धार्थी शब्द कोणता आहे म्हणते, जवळ पास, अरे जवळ म्हणजेच पास होत्या, विरुद्ध नाही आहे. रूप स्वरूप नाही तो तर कुरूप होईल. त्यानंतर सुपुत्र कुपुत्र, चांगला निघाला तर सुपुत्र, वाईट निघाला तर कुपुत्र, ही बरोबर आहे, चौथा वाचायची गरज नाही. ठीक आहे, पुढला बघूया आपण. त्यानंतर पुढला प्रश्न असा म्हटलेला आहे, ये रहा आपल्या स्क्रीनच्या वर. <laughs> ठीक आहे, पळसाला पाने तीनच या म्हणीला अर्थदृष्ट्या समांतर असलेली म्हण कोणती, सांगा बरं जी. सर्वच आपण म्हणतो पळसाला पानं तीनच, याच्यासारखीच म्हण कोणती आहे या चार म्हणीपैकी? पहिला म्हण दिलेला आहे घरोघरी मातीच्या चुली, दुसरा दिलेला आहे बडी तो कानपिढी, तिसरा दिलेला आहे पाचामुखी परमेश्वर आणि चौथा आहे चोराच्या मनात चांदणे. आता पाळसा पळसाला पाने तीनच याच्यासारखी काय, घरोघरी मातीच्या चुली. हां, तर ही क म्हण या पळसाला पाने तीनच ह्या म्हणीला काय होतो, आर्थिकदृष्ट्या किंवा आर्थिक म्हणजे तो पैशाचा नाही जी, अर्थदृष्ट्या, हा अर्थदृष्ट्या समांतर आहे किंवा सारखी आहे. त्यानंतर आधी जन्मलेला या समूहदर्शक शब्दाकरिता कोणता एकच शब्द. आता आधी जन्मलेला तुम्हाला सर्वांना माहीत असेल, तर याच्यामध्ये अनुज की अग्रज, अनुज की अग्रज या दोघांमध्ये तुम्हाला काय होईल, काय होईल, कन्फ्युजन होऊ शकतो, पण गुरुजी लोकांना होत नाही. आधी जन्मलेला म्हणजे अग्रज आणि लहान असतो त्याला अनुज म्हणतो. आपल्या इथं आधी जन्मलेला म्हटलंय म्हणून काय करूया, अग्रज होईल. ठीक आहे. त्यानंतर पुढला प्रश्न आहे, एखाद्या वाक्यात बोलणारा उद्देशाविषयी जो बोलतो त्याला व्याकरणाच्या भाषेत काय म्हणतात? प्रश्न समजला का जी ताई? एखाद्या वाक्यात बोलणारा उद्देशाविषयी जो बोलतो त्याला व्याकरणाच्या भाषेत काय म्हणतात? त्याला आपण विधेय म्हणतो. ठीक आहे, त्याला उद्देश म्हणत नाही, उद्दिष्ट म्हणत नाही, वक्ता म्हणत नाही, त्याला आपण काय म्हणतो व्याकरणाच्या भाषेत विधेय म्हणतो. हां, तुम्हाला माहीतही असेल, माहीत नसेल तर काय करायचं जी, पाठांतर करून घ्यायचं. त्यानंतर तुम्ही मोरवाडीला निघालात, लोक तुम्हाला चोरवाडीला पोहोचवतील, ह्या वाक्याचा प्र-, प्रकार कोणता? आता हे दोन्ही वाक्य वाक्य सेपरेट आहे आणि मधामध्ये काय फुलस्टॉप आहे, म्हणजे हा काय होईल जी, हा फक्त आणि फक्त केवल वाक्य होईल, म्हणजे केवल वाक्याचा काय होईल, उत्तर येईल. त्यानंतर खालीलपैकी कठोर व्यंजन कोणते? सर्व व्यंजने दिलेले आहेत, झ, घ, ब, ठ. आता इथं बघा सर्वात जास्त कठोर कोणता असतो? ठ, ठ म्हणा, ठ कठोर आहे. ठीक आहे. त्यानंतर सव्यय अव्यय मिळून शब्दांच्या एकूण किती जाती आहेत? अरे भाऊ सीधा सीधा विचारणार जी, शब्दाच्या एकूण जाती किती? आठ आहेत, म्हणून पर्याय क्रमांक कोण होईल? चार होईल. हा, टाइमपास करायचे नाही, पटापटा पटापटा करायचा. ठीक आहे. त्यानंतर पुढला आहे, लिंग विचारान्वये चुकीची जोडी कोणती? लिंगाचा जर आपण विचार केला, वारा झुडूक, याच्यामध्ये पुल्लिंग स्त्रीलिंग येते. बघा वारा तो वारा, ती झुडूक आली म्हणतो. वृक्ष तो ती वेल, ठीक आहे. नदी ती, नाला तो. आता इथं नाला आणि ओढा दोन्ही काय आहेत, सारख्याच लिंगाचे आहेत, म्हणजे हा काय होईल, चुकीची जोडी होईल, म्हणून पर्याय क्रमांक चार. त्यानंतर वचनानुसार गटात न बसणारा शब्द कोणता? विहीर, विहीरच्या प्लुरल किंवा त्याला काय म्हणतो जी, अनेक वचनी काय होईल, विहिरी. गहूच्या गहे होते का जी, गहूच्या गहूच होते. शत्रूच्या सत्रे होते का जी, शत्रूच होते. लाडूच्या लाडे होते का जी, लाडूच होते. म्हणजे गटात न बसणारा शब्द कोणता होईल, विहीर. हां, काही जास्त अभ्यास नाही करायचे जी, आणि आपल्याकडे वेळ पण नाही आहे. फक्त काय करायचं, ओटी सरांचे व्हिडिओ बघायचे, ठीक आहे. नाही काय करायचं, कसे सोडवायचे ते बघून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर खालीलपैकी प्रत्ययरहित विभक्ती कोणती? प्रत्ययरहित विभक्ती कोणामध्ये येते? तर प्रत्ययरहित विभक्ती कधीही प्रथमामध्ये येते, तर म्हणून पर्याय क्रमांक दोन प्रथमा त्याच्या काय होईल, उत्तर होईल. त्याच्यानंतर फकीराचे अभंग या कविता संग्रहाचे कवी कोण? माहीत नसेल तर पाठ करायची. फकीराचे अभंग आपण जास्त आलतू फालतू सांगणार नाही. फकीराचे अभंग हा कोणी लिहिला आहे? फ मु शिंदे यांनी लिहिला आहे. पाठ करून टाका ताई, फकीराचे अभंग फ मु शिंदे, ठीक आहे. हां शिंदेजी, हां तेवाले शिंदे का उपमुख्यमंत्री शिंदे नाही, फ मु शिंदे, ठीक आहे. हां, त्याच्यानंतर आपण पुढला प्रश्न बघूया. काय म्हणतो पुढला प्रश्न?
प्र के अत्रे यांना कोणत्या टोपण नावाने कविता लेखन केली आहे? आता लक्ष द्यायचं, कुसुमाग्रज तर आहेत नाही, केशवसूत आहे का, केशवदूत आहे का? नाही जी, केशवदूत आम्ही कधी ऐकलंच नाही. केशवसूत की केशव कुमार सांगा बरं जी, सर्वांना माहीत आहे. प्र के अत्रे यांना आपण काय म्हणतो? केशव कुमार म्हणतो. ठीक आहे. त्याच्यानंतर प्रत्येक चरणात बारा अक्षरे व य य य य असे जे गण पडतात ते कोणत्या वृत्ताची लक्षणे आहेत? आत्ता मी परवाला एक पी वाय क्यू दाखवला बनवला होता दोन हजार एकवीसचा, त्याच्यामध्ये डिक्टो असाच प्रश्न आलेला आहे. तर य य य य य गण कशामध्ये असतात? भुजंग प्रयातमध्ये असतात, बघून घ्यायचं. तर पी वाय क्यू म्हणजे तेच होते, तेच प्रश्न आलटून पालटून आलटून पालटून विचारले जातात. त्यानंतर शब्दालंकार प्रकारात मोडणारा अलंकार कोणता? शब्दालंकार प्रकारात मोडणारा अलंकार कोणता? तर शब्दालंकार प्रकारात मोडणारा अलंकार हा श्लेष अलंकार असतो. त्यानंतर शुद्ध लेखनाच्या नियमानुसार अचूक शब्द कोणता? आपण निर्घृण कसा लिहितो? तर हा जो पर्याय क्रमांक तीन दिसते ना ताई, तसा लिहितो जी. आता इथं दोन दोन आहेत पण नळाच्या न नाही लिहायची, आपण बाणाच्या न लिहितो, म्हणून पर्याय क्रमांक तीन याचा काय होईल? उत्तर होईल. त्यानंतर ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त ययाती या साहित्यकृती कोणत्या साहित्य प्रकारातील आहेत? ययाती ही काय आहे जी? कादंबरी आहे गुरुजी. व्हेरी गुड, क्या बात आहे. ययाती काय आहे? कादंबरी आहे आणि तिला ज्ञानपीठ पुरस्कार ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला होता. त्यानंतर प्रथम पुरुषी अनेक वचनी भाषेचा वापर कोणत्या निबंध प्रकारात करणे आवश्यक आहे? आता याच्यामध्ये बघा, आपण समजा बघितलं की आपल्याला काहीच माहीत नाही आहे, तुक्का कसा लावायचा. प्रथम पुरुषी म्हणजे आपण आणि एकवचनी. आता आपण आपण आपल्यासाठी एकवचनीच लिहूया ना, आणि आपल्यासाठी आपण कुठं लिहितो जी? आत्मवृत्तात्मक निबंधामध्ये लिहितो. असा काय करायचं? तुक्का लावायचा, नाहीतर आधा पादा किसने पादा असा करून नाही लावायचा, तुक्का व्यवस्थित लावायचा. ठीक आहे. त्यानंतर पुढला प्रश्न, तो म्हणाला मी येईन या वाक्यात किती विरामचिन्हे आहेत? आता मी येईनच्या नंतर फुलस्टॉप होता जी, किती आहेत? हा एक, हे दोन आणि हा तीन. तीन कुठं आहे जी? पर्याय क्रमांक दोन मध्ये आहे. ठीक आहे. त्यानंतर पूर्वरूप संधीचे अचूक उदाहरण कोणते? पूर्वरूप संधीचे अचूक उदाहरण साजेसा आहे का, नमुजे आहे का, सॉरी नुमजे आहे का, हातून आहे का, एक एक आहे का? नुमजी कोणाचा आहे? हा दोन हजार एकवीस मध्ये आलेला आहे आणि दोन हजार वीस मध्ये काय आहे? पूर्वरूप संधीच्या उदाहरण आहे साजेसा, पर्याय क्रमांक एक. त्यानंतर आपण पुढला प्रश्न बघूया. अव्ययीभाव समासातील शब्द कोणता? अव्ययीभाव हा प्रश्न दोन हजार अठराला जसाच्या तसा आलेला आहे. अव्ययीभाव समासाच्या उदाहरण, अव्ययीभाव कोणता होईल? गैरहजर. एकवीस मध्ये पण तो आलेला आहे, अठरा मध्ये आलेला आहे, एकवीस ला आला आणि आपण केव्हाची बघत आहोत? दोन हजार वीस ची प्रश्नपत्रिका बघत आहोत, बरोबर आहे की नाही? हा, एकोणीस जानेवारी दोन हजार वीस. त्यानंतर छते उन्हाची घराला नांदते जीव पोळती, फुपाट्याच्या वाहना पायामधुनी घालती, दाह त्यांच्या वेदने वेदनांचे झेलीत गेले पाहिजे. संदर्भीय काव्यपंक्तीमध्ये कोणता रस आहे? आता इथं भाऊ बघा, दाह म्हटलाय, जीव पोळती म्हटलाय, वेदनांती म्हटलाय, तर हा काही शृंगार तर होणार नाही, हास्य तर होणार नाही. ठीक आहे, आता असं तुक्का लावायचा जी, नाहीतर लोक म्हणतात ना तोच आता जे सांगितलं आपण पुन्हा पुन्हा म्हणत नाही, तर हा कोणता होईल? करुण रस होईल, है ना. तर असा तुम्ही काय करायचं, प्रश्नाचा उत्तर व्यवस्थित लिहायचा प्रयत्न करायचा. पुन्हा आपण बघूया, आपण जेव्हापर्यंत तुमची टी ई टीची परीक्षा होणार नाही तुमचा साथ सोडणार नाही. कोटी आहे तो कोटी यायची गरज नाही. ठीक आहे. त्यानंतर कोणत्या प्रयोग प्रकारात कर्म प्रथमांत असते आणि कर्ता व प्रथमांत कधीच नसते, असा कोणता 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 प्रयोग आहे भाऊ? तो कर्मणीच प्रयोग आहे जी. कोणता प्रयोग आहे? कर्मणी प्रयोग आहे. ठीक आहे. आता आपण तुमच्या जास्तही वेळ घेत नाही, नाहीतर लोक काय म्हणतात, अरे भाऊ पाच, मी असे असे भाऊ बघितले दहा प्रश्नाला अर्धा तास लावतात. हां ठीक आहे, जाऊ द्या जी, त्यांची त्यांची गोष्ट आहे. ठीक आहे. त्यानंतर बिकट वाट वहिवाट नसावी धोपट मार्ग सोडू नको, ही कोणी लिहिली होती? अनंत फंदीची रचना कोणत्या प्रकारातील आहे? आता कोणत्या प्रकारातील आहे असं म्हटलं आहे. ही लावणी आहे का? नाही आहे जी. पोवाडा आहे का? हाही नाही आहे जी. भारूड आहे का? भारूडही नाही. अभंग आहे का? हाही नाही आहे. म्हणजे याचा कोणताही उत्तर लिहिला तरी त्या वर्षी तुम्हाला काय मिळाले होते? मार्क्स मिळाले होते. सांगायचा अर्थ असा की तुमच्या टी ई टीच्या परीक्षेमध्ये काही प्रश्न चुकतात, तुम्हाला टेन्शन घ्यायचे नाही, निगेटिव्ह तर मार्किंग आहेच नाही, तुम्ही धोपटून द्यायचं. ठीक आहे. त्यानंतर सलील या शब्दाला समानार्थी शब्द कोणता? सलील, सलील म्हणजे नीर होते जी. सलील म्हणजे काय होते? नीर होते. म्हणजे पर्याय क्रमांक काय होईल? चार होईल. ठीक आहे, पाणी. हा ठीक आहे. त्यानंतर थंडी या नावासाठी योग्य विशेषण कोणते? आजी आता थंडी सुरू आहे, तुम्ही म्हणा कशी थंडी आहे रे, मलूल थंडी, अलगद थंडी, गुलाबी थंडी की वेडी थंडी? आजी गुरुजी गुलाबी थंडी जी. हां, भरपूर थंडी लागली तर गुलाबी थंडी म्हणतो. ठीक आहे. त्यानंतर पुढला प्रश्न दिलेला आहे, मधु लाडू खात असे या वाक्यातील काळ ओळखा. जसाच्या तसा दोन हजार एकवीस मध्ये आलाय भाऊ. खात असे, असे म्हणजे काय होईल जी? असे म्हणजे काय होईल जी? खात असे म्हणजे काय होईल जी? भूतकाळ होईल ना जी. खात असे म्हणजे काय होईल? भूतकाळ होईल. खात असे, खात असे कोणता भूतकाळ होईल तर जी? रीती भूतकाळ होईल. कोणता भूतकाळ होईल? रीती भूतकाळ होईल. ठीक आहे. तर पर्याय क्रमांक एक. त्यानंतर एक उतारा दिलेला आहे आणि बडा सुंदर उतारा आहे आणि त्याच्यावरचे काय आहेत प्रश्न आहेत. मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतो, प्रश्न अगोदर वाचून घ्यायचे, त्याच्यानंतर उतारा वाचायचा तर सोपं जाते. प्रश्न वाचतो फक्त. चव चाखणे म्हणजे काय हा तर जनरल आहे जी. त्यानंतर राष्ट्रीय संपत्ती म्हणून कोणाचा उल्लेख केला आहे आणि शेवटचा प्रश्न आहे, तीनच प्रश्न दिले आहेत. उतार्यातून कोणाचे अभिनंदन केले आहे. आता आपण उतारा वाचूया. काय वाचूया जी? उतारा. ठीक आहे, आपण उतारा वाचतो. अरे काय झालं जी? हां, काय म्हणतो? हुशार मुलं ही खरोखरच परमेश्वरी देणगी होय. अशा असामान्य मुलांना वाढविताना मिळणाऱ्या आनंदाची चव ही चाखल्याशिवाय नाही कळणार. म्हणूनच तुमची मुले हुशार असतील तर अभिनंदन हो, पण अशा हुशार मुलांना वाढविताना समस्याच येत नाही अशा गैरसमजात मात्र राहू नका हां. उलट अशा मुलांना वाढविताना जरूर ती पथ्ये पाळली गेली नाहीत तर अशी मुलं अधिक समस्या निर्माण करून ठेवतात. तसेच बुद्धिमान आणि कल्पक मुले ही आपली वैयक्तिक नव्हे तर समाजाची, राष्ट्राची संपत्ती मानून त्यांची बुद्धिमत्ता व कल्पकता विकसित करणे हे पालक म्हणून आपले सामाजिक कर्तव्य ठरत नाही काय? असा काय आहे? गद्य आहे, उतारा आहे. आता प्रश्न, चव चाखणे म्हणजे काय? चव चाखणे म्हणजे काय येईल? आता थांबा थांबा, पूर्ण प्रश्न घेऊ दे एका सोबत. हां, तर चव चाखणे म्हणजे अनुभव येणे. चव चाखणे म्हणजे काय होणे? अनुभव येणे. त्यानंतर राष्ट्रीय संपत्ती म्हणून कोणाचा उल्लेख केला आहे जी? सांगा बरं जी. तर बुद्धिमान कल्पक मुलांचे. तुम्हाला जास्त काही वाचायची गरज नाही. उतार्यातून कोणाचे अभिनंदन केले आहे? तर बुद्धिमान आणि कल्पक मुलांचं अभिनंदन केलं आहे. अशा प्रकारे इथं ही पी वाय क्यू संपली. लगेच नंतर मिळूया. जर तुम्हाला वाटत असेल ओटी गुरुजी आमच्यासाठी ओव्हर टाईम करतात तर एक लाईक करून टाकायचं आणि समजा दुसरे लोक असतील पाठवून टाकायचं. नवीन असाल भाऊ सबस्क्राईब करायचं, जेणेकरून पुढचा जो नवीन व्हिडिओ येईल त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येऊन जाईल. नमस्कार.